नमस्कार सर्वांना. तर माझं इथे चाललेलं आहे गिफ्ट ओपन करायचं. तर भैया घेऊन आलेला होता पार्सल, कुरडळीत आलेलं होतं याचं. तर त्याला मस्त असं पॅकिंग केलेलं होतं, त्याला पॅक एकदम. तर मी तेच खोलत होते कात्रीने. आधी चिकटपट्टी वगैरे सगळी काढली आणि नंतर मग ते ते बॉक्स आहे तो ओपन केला. तर असे दोन पार्सल मागवले होते मी. तर त्यामध्ये होते कस्टमाइज केलेल्या राख्या भैयासाठी आणि यांच्यासाठी, आणि दोन त्याच्याबरोबरच पॉकेट होते. तर कसे वाटले नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि माझ्या मैत्रिणीने नवीन चालू केलेले ते तिच्याकडूनच मागवले होते हे दोन पार्सल मी रक्षाबंधनासाठी. तर फौजी रक्षाबंधनाला नसणार आहेत, तर आधीच जाणार आहेत, त्यांची आधी सुट्टी संपते पंधरा तारखेला. तर त्यासाठीच ताईंनी राख्या बांधणार होत्या त्यांना जायच्या आधी. तर त्यासाठी लवकरच पार्सल मागवले होते हे मी. तर इथं नीट करून घेते मी ही फार पार्सल बघ बघितले आणि छान होत्या राख्या पण आणि पॉकेट पण. त्यानंतर आता ही दुसऱ्या दिवशी व्हिडिओ सुरू करते. नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मंगळवार आणि आज आहे तेरा तारीख. तर फौजींची सुट्टी आता संपत आलेली आहे, दोन दिवस राहिलेले त्यांना जायला. तर त्यासाठी म्हटलं त्यांना घेऊन जाण्यासाठी पण खायला पण होतील गुलाबजामुन, तर करायचे आहेत आता. तर खवा आणलाय सकाळीच त्यांनी गावातून ताजा केलेला, आणि त्याचबरोबर चिवडा वगैरे पण त्यांना देण्यासाठी करायचं आहे. तर बघू आज शक्य झालं तर आज करेन, नाहीतर मग उद्या वगैरे करेल. आता आत्या आणि इशू गेलेले आहेत बाहेर एका कार्यक्रमाला, आणि हर्षुला ताई आणि त्यांनी घेऊन गेलेले आहेत बँकेमध्ये काम आहे, ते गेलेले आहेत गाडीवरती. तर आता मी करून घेते तोपर्यंत ते माघारी येईपर्यंत. तर पहिल्यांदा ते गुलाबजामुन करायला घेतलेले आहेत मी. त्यासाठी नाही ते एक किलो खवा आणलेला होता, तो फ्रेश असा खवा आणलेला होता, लगेच केला की आणला होता भाऊजींनी. तर एक किलो खवा घेतलेला आहे मी, त्यामुळे थोडासा असं पातळच होता. आणि मैदा घेतलेला आहे कडेलाच मी. तर आता जेवढा खवा आहे वाटीने मोजून घेतला, त्याच्या एक पट आपल्याला मैदा घालायचा आहे त्याच्यामध्ये. आता समजा तीन वाटी जर खवा असेल तर एक वाटी त्यामध्ये मैदा घालायचा. तर आता मी काय केलेलं आहे की जे जसं जसं थोडंसं आधी मिक्स करून घेतलं आणि जेवढं त्यामध्ये बसते असं त्यामध्ये मैदा घालून घेते त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. आणि चांगलं ते पीठ आहे ना मळून घ्यायचं, म्हणजे क्रॅक पडत नाहीत गुलाबजामुनला. तर छान असं मळून घेते मी आधी त्या पिठामध्ये मैदा मिक्स करून. तर आता चमच्याने याच्यामध्ये टाकून आधी साईडला थोडासा काढून घेते आणि थोडं थोडं घेऊन मिक्स करते मी.
तर गुलाबजामुनचं पीठ तयार झालेलं आहे. पीठ आहे तर ते मळून घेतलेलं मी मैदा टाकून. आता ह्याच्यामध्ये ना साखरेचा पाक करायला घ्यायचा आहे. तर साखर घेतलेली आहे मी. आता एक किलो खव्यासाठी मी आता इकडं पातेलं भरून साखर घेतलेली आहे. त्या जेवढं त्याच्यात म्हणजे साखर बुडाली एवढंच पाणी टाकलेलं आहे. छान असं इकडं गोळ्या करून घेतल्या आणि छोटेसे गुलाबजामुन तळून घेतले इकडं हल मीडियम फ्लेमवरती न गोल्डन असं कलर येईपर्यंत त्याला छान. जास्त काळे काढलेले नाहीत मी, नॉर्मलच काढलेले आहेत. आणि पाक पण इकडं थोडासा नरम म्हणजे कोमट झालेला आहे, तर त्यामध्ये लगेच गुलाबजामुन टाकून घेतले. आता रात्रभर असं हे पाकामध्ये भिजायला ठेवते, खालीवर करायचे गुलाबजामुन टाकल्यानंतर म्हणजे पाक त्यामध्ये लगेच जाईल. तर छान असं त्यात लगेच पाक पण गेलेला होता, चांगले असे रसरशीत झालेले होते. मग स दुसऱ्या दिवशी बघा आता तुम्हाला दाखवते हे ना, आता एवढा पाक गेला आहे ना त्याच्यामध्ये, तर दुसऱ्या दिवशी छान असा जास्त जातो आणि छान लागतात गुलाबजामुन खायला. तर खूप मस्त झालेले होते टेस्टी. तर मी पहिल्यांदाच केले होते एकटीने असे खाव्याचे, एवढा पाक गेलेला होता त्यामध्ये. आणि ते झाल्यानंतर मग मी लगेच आहे ना शेंगदाण्याचे लाडू करायला घेतले. मी फौजींना द्यायचे होते, तर एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत मी, चांगले भाजले आणि खमंग असे भाजले आणि त्यानंतर कूट करून घेतले त्याचं. आणि आता एक किलोच गूळ घेतलेला आहे, तर तो पहिल्यांदा आधीच असेच मिक्सरला काढून घेतले आणि त्याच्यानंतर गूळ घालून एकदा मिक्सरला काढून घेतले आणि त्या छान असं त्याचं बॅटर तयार करून घेतलं. आणि त्यातला लाडू वळून घेते मी एक किलो शेंगदाण्याचे, गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर लाडू पण भरभर असे सगळे बांधून घेतले मी. त्यानंतर मग मला करायचा होता चिवडा, तर चिवडा मी दुसऱ्या दिवशी केलेला आहे. तर दुसऱ्या दिवशी चिवडा वगैरे केला. त्यानंतर मग सगळं फौजींचं जे काही सामान होतं मी जे देणार आहे ते ते सगळं मग एका ह्याच्यामध्ये सगळं पॅक करून ठेवलं. गुलाबजामुन पण एका भरणीमध्ये भरले, त्यानंतर चिवडा पण भरला त्यांना देण्यासाठीचा. आणि हे जे लाडू आहेत ते पण लाडू भरून ठेवले. तर लाडू जे करताना आहे ना मी फक्त गूळ आणि शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, तुपाचा वगैरे हात घेतलेला नाही, कारण आता भरपूर दिवस राहणार आहेत, त्याच्यामुळं मग त्याला आहे ना कुमट असा वास यायला नको, आधीच वातावरण असं आहे पावसाचं वगैरे, तर त्याने मग वास येऊ शकतो, म्हणून फक्त गूळ आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तेच मिक्स करून लाडू बांधलेले आहेत. तर छान असे मिळून येत होते लाडू. तर आता इथं माझे सगळे लाडू पण बांधून झालेले आहेत आणि आता फौजींचं जे सामान न्यायचं आहे तर ते सगळं इथं मी पॅक करून ठेवलेले आहे. लाडू, गुलाबजामुन आणि चिवडा ते केलेलं होतं. आणि ज्या दिवशी जाणार त्या दिवशी मग त्यांच्यासाठी जेवणाची पण डबा पण देणार आहे, चपाती आणि भाजी. आणि त्या दिवशी संध्याकाळीच मग ताईंचं चाललं होतं रक्षाबंधन, तर फौजी नसणार आहेत रक्षाबंधनाला, म्हणून ताईंनी त्यांना राखी बांधून घेते. आणि त्याचबरोबर इशूला पण म्हटलं तू पण पप्पांना राखी बांध, कारण नंतर रक्षाबंधन दिवशी तर ते नाही आहेत, आत्ता त्यांची पंधरा तारखेपर्यंत सुट्टी आहे, तर पंधरा तारखेलाच फौजी जाणार आहेत. आता हा व्हिडिओ टाकायला मला थोडासा लेट झाला, तर समजून घ्या, थोडंसं धावपळीमध्ये वगैरे येत होते व्हिडिओ, पण आता टाकते हा व्हिडिओ पण मी. त्याच्यानंतर मग रक्षाबंधनाचा वगैरे व्हिडिओ येईल. तर छान अशी ताईंनी राखी वगैरे बांधली त्यांना आणि ते जे पॉकेट आहे ते दिलं, छान असं ओवाळण वगैरे घेतलं. आणि त्यानंतर मग इशू बसली. इशूला पण मी सांगत होते की कसं करायचं, कसं काय ओवाळायचं. इशू पहिल्यांदा त्यांना राखी बांधते, तिला कळायला लागल्यापासून असं, कारण मागच्या वेळेस वगैरे रक्षाबंधनाला फौजी नव्हतेच सोबत, ह्यावेळेस आहेत तर म्हणलं आता बांधून घे, रक्षाबंधन पण येते. मग रक्षाबंधनाच्या दिवशी मग हर्षूला बांधली तिने राखी. तर असं पॉकेट होतं, त्याच्यावरती नाव, तर कस्टमाइज करून घेतले होते राखी पण आणि ते पॉकेट पण. तर आता इथे ना ताईंनी राखी वगैरे बांधून झाली. त्यानंतर मग त्यांनी ताट रिकामं ठेवून पैसे टाकते त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आता इशू बांधायला लागली त्यांना राखी. तर इशूला मी सांगत होते कसं काय बांधायची वगैरे, ते पहिल्यांदाच बांधते तर गंध लावा म्हणलं आधी, आणि त्यानंतर मग साखर वगैरे चार, नंतर ओवाळून घे, नंतर राखी बांध. तिला जसं सांगेल तसं तसं तिचं करायचं चाललेलं होतं. ते विचारत होते पप्पांना काय करू आधी, म्हणून मी तिला इकडून सांगत होते. तर इथे छान असं रक्षाबंधन झालं इशूचं आणि ताईंचं. आणि त्याचबरोबर पंधरा तारखेला फौजी पण गेले ड्युटीला जॉईन करायला त्यांची. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या जे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.